ए अरे उठा की, सर आलेले दिसत नाही तू, उठा. हा बसा बसा. आतीची आईला. हा. ए ए सागर शेलार बेटे, लय मस्ती आली वय तुला. बघ नीट ऐक, शांत बसायचं, नाहीतर असा सुलटून काढीन, उद्या सकाळी बसाय बी यायचं नाही तुला. ए हसू नका. आणि पले का ग कशाला दाताड काढत्यास, काढ बसते.
सर हिंदीचा तास आहे ना, मग हिंदीतनं शिकवा की.
चुप बैठ, लय आगाऊपणा करते क्या. तर आज आपण क्या शिकेंगे? धडा नंबर पाच, गोवा जैसा मैंने देखा. म्हणजे काय, गोवा जसा मी बघितला. हा, गोवा यह नाम सुनते ही सभी का मन तरंगित हो उठता है. ए, और हो भी क्यों न. म्हणजे काय, गोव्याचं नाव ऐकलं की माणसं सगळीच उड्या मारते ती.
सर तुम्ही ना हिंदीतलं मराठीत भाषांतर करून सांगताय आणि ते आम्हाला सगळ्यांना कळते, मग तुम्ही काय शिकवणार आहे का नाही?
पले सरांशी उलट बोलती, मस्ती आले वय तुला. अगं आता बारकी नाही, दोन तीन वर्षात लगीन होईल तुझे.
आता मी बारकी नाहीच आणि असलं ऐकून घेणार नाही.
ए मुली बस खाली.
हे माझ्या जा घरी.
ए?
अहो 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 कुरकुटे सर काय करताय? अहो मुख्याध्यापक सर येतात इकडे. एक काम करा, तुम्ही चला आमच्यावर. चौकाकर सर, चौ
चौका कर.
अहो सर.
Sorry sorry.
Chaukakar sir, तुम्ही तास घ्या मुलांचा.
हा.
सर तुम्ही या, या चल या.
काय बघताय, चला खेळायला.